नमस्कार. अथ तो ज्ञान जिज्ञासा, उपनिषदातलं तत्वज्ञान सरळ सोप्या बोली मराठी भाषेत जाणून घेण्याचा आपला हा कार्यक्रम. आणि आपण मांडुक्य उपनिषद पाहत होतो बारा मंत्राचा, आणि ज्याच्यापैकी आपण सात मंत्र पाहिले होते, आता फक्त पाच मंत्र राहिले होते. हं? आणि ह्या सात मंत्रात मांडुक्य महर्षींनी काय सांगितलं होतं की त्यांनी आपल्याला वेगवेगळ्या आत्म्याच्या अवस्था लक्षात आणून दिल्या होत्या की जागृतस्थानी आत्मा असतो, तो बाहेर पाहत असतो, बाहेरचं ज्ञान घेत असतो. हं? स्वप्नस्थानी मनाने सृष्टी तयार करतो, तेजस असतो. हं? थोडक्यात आपण लक्षात घेतलं होतं. आणि त्यानंतर सुषुप्त स्थानी सगळ्या जाणीवा एकत्र झालेल्या असतात, अवघा रंग एक झाला. हं? रंगी रंगला श्रीरंग, ब्रह्मानंदी टाळी लागतील, ईश्वराच्या अगदी जवळ जातो, हं? आनंद भुक्त असतो, आनंदमय होतो. हं? आणि आता आपण पुढं पाहणार आहोत की त्याच्यानंतर चौथी अवस्था सांगितली होती. न अंत प्रज्ञान बहिष्प्रज्ञान उभयता प्रज्ञान प्रज्ञान घनम न प्रज्ञान प्रज्ञान न अद्रष्टम अव्यवहार्यम अग्राह्यम अलक्षणम अचिंत्यम अव्यपदेश एकात्म प्रत्ययसारम प्रपंचोपशमम शांतम शिवम अद्वैतम चतुर्थ मन्यते. चौथी अवस्था असते, म्हणजे ह्या सगळ्याशिवाय एक मुक्त अवस्था असते आत्म्याची आणि परमात्म्याची, जीवाची आणि देवाची. आपण आपल्यासाठी हे दोन शब्द त्याला पर्यायवाचक म्हणून घेतले, ते व्याख्येत बसत नाहीत, तरी आपण आपल्याला समजावं म्हणून की जीवही एकदा मुक्त होतो ह्या शरीरापासून आणि परमात्माही एकदा ह्या सगळ्या सृष्टीच्या पसाऱ्यापासून वेगळा झालेला असतो, अशी एक अवस्था असती. आणि मग त्यांनी ती सांगितली कशी, तर त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की काय तिथं सगळं परिवर्तन थांबलेलं असतं, शुद्ध ब्रह्म उदय पावलेलं असतं, आत्मा सुद्धा शुद्ध झालेला असतो, शरीर सुटलेलं असतं. आणि मग ते कसं असतो त्याची स्थिती वर्णन करतात. आंतर बाह्य उभय अशा कुठल्याही प्रज्ञेची जाणीव आहे तो गुंतलेला नसतो. कोणतीच प्रज्ञा नाही किंवा प्रज्ञाच नाही असं सुद्धा नाही, ज्ञान आहे सगळीकडचं, सगळं भरलेलंही असतं. हं? अदृष्ट दिसत नाही, अव्यवहार्य ज्या वापरात येत नाही किंवा कुठल्या व्यवहारात पडलेला नसतो, अग्राह्य आपल्याला कळत नाही, बुद्धीच्या पलीकडे गेलेला असतो, अलक्षणम त्याचे कुठले लक्षणं नसते, अचिंत्य ज्याचा आपल्याला विचार सुद्धा करता येत नाही, आपल्या विचाराच्या बुद्धीच्या पलीकडे गेलेला असतो, अव्यपदेशम अपरिभाष्य ज्याची व्याख्या करता येत नाही असं. आता हे सगळं तुम्ही नेत म्हणजे ही एक त्यांची समजून सांगायची पद्धत आहे. आपण माग मागच पाहिलं होतं की नेती नेती तत्वाप्रमाणे ते लक्षात आणून देते की कसा आहे, असा नाही, तसा नाही, तसा नाही, तसा नाही. तो अदृष्ट, जो सगळ्या दृष् जो सगळ्या जगाला दृष्टीला पाहण्याची शक्ती देतो तो आपल्या दृष्टीत कसा येईल. अव्यवहार्य ज्याच्याने सगळे जो सगळ्या व्यवहाराचा अधिपती आहे, जो समजा आपल्या ह्याच्यात जो सौदे करतो त्याचा सौदा कसा होईल. अव्यवहार्य कुठल्याच व्यवहारात तो पडत नाही, सुखाच्या नाही दुःखाच्या नाही, तर मग तो कसा असेल, हा त्याचा व्यवहार कसा होऊ शकेल. अग्राह्य, हा समजण्याची बुद्धीच तो देतो, तर त्याला आपल्याला कसं समजून घेता येईल. अलक्षण ज्याच्याने आपल्या सगळीकडं सगळे गुणदोष लक्षणं, गुणदोष म्हणजे लक्षण म्हणजे गुणदोष, दिसायला लागतात. तर तो कसा असेल? अचिंत्य, आपल्या विचाराच्या पलीकडच असणाऱ्याचे आपण विचार कसा करू शकतो? जो विचार करायची बुद्धी येतो, मनाला जी शक्ती मिळते त्याच्याकडून मिळते. केन उप उपनिषद आपलं, तो त्याच्या पलीकडचा आहे. अपरिभाष्य, ज्याची व्याख्या करता येत नाही. हे सगळं असं काय म्हणतात? तर काय आहे, आपली मानवी बुद्धी जी आहे ती कार्यकारण शोधते. एखादं कार्य झालं तर त्याचं काहीतरी कारण असतं, पण तो ह्या कार्यकारणाच्या पलीकडचा आहे, त्याचं कसं समजून घेता येईल? मग पुढे ते सांगतात, त्याचं स्वरूप सांगतात. हे सगळं निगेटिव्ह झालं, पॉझिटिव्ह एकात्म, सगळं एकच आहे तिथं. अवघा रंग एक झाला, आत्ताच मी सुरुवातीला म्हणलो होतं. प्रत्यय सार, त्याला कुठलाही प्रत्यय लावता येत नाही. प्रपंच उपशम, जो सगळ्या ह्या प्रपंचाच्या पाची महाभूतांनी बनलेल्या सगळ्या गोष्टीच्या पलीकडचा आहे, त्याच्या पाची गोष्ट पंचमहाभूत सगळे स्थिर करणार आहे. शांत आहे, कल्याणकारी आहे. शांत म्हणजे सुख देणारा सुद्धा आपण शब्द समजू शकतो. शिवम कल्याणकारी, अद्वैत, त्याच्यासारखा दुसरा नाही. ना ना नाही नास्ति किंचनम, ते आपण वाक्य पाहिलं होतं. त्याच्यासारखा दुसरा नाही, एकमेव अद्वितीय अखंडित. हे सगळं देवाचं वर्णन आहे, ब्रह्माचं वर्णन आहे, परमात्म्याचं वर्णन आहे. असा जो आहे. आणि हे जीवाच्या बाबतीत आत्म्याचं वर्णन आहे, आणि ब्रह्मांडाच्या बाबतीत परमात्म्याचं वर्णन आहे, देवाचं वर्णन आहे. हे सगळी सृष्टी रचणारा देव किंवा ही सगळी सृष्टी आपले शरीर चालवणारा आत्मा, हा असा ह्या सगळ्या लक्षणांनी नाही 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 म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याला लागू होत नाहीत, आपल्या बुद्धीच्या पलीकडे जातं. मग हे समजतं कसं? आता तुम्ही म्हणता हे लक्षातच येत नाही तर समजायचं कसं? तर त्याला त्यांची विज्ञान आहे, विशेष ज्ञानाने समजू शकतं असं म्हणजे मांडुक्य मुनींनी इथं सूचित केलेलं आहे. मग ते विशेष ज्ञान कसं? जसं आता आपल्याला विचारलं की काय आहे, एक एवढा एवढा ॲटम बॉम्ब असतो, तो विमानात लावते तर ते वरती जाते, तर ते खाली टाकलं की अख्खं शहरच्या शहर भस्म होऊन जातं ह्या सगळ्या युद्धात. तर एवढ्या ह्याच्यात ते कसं ते कसं बनवते? मग त्याला ते शिक्षण लागतं. विमान जमिनीवर नुसती स्पीड घेतात, मग पुढं उडतं, तर हवे स्थिर काय राहतं? तर त्याला त्याचं विशेष ज्ञान, त्याचं विज्ञान समजावं लागतं. तसं याला आत्मा समजून घ्यायला आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान मिळावं लागतं. आणि मग ते पुढे सांगतात की ज्यांनी हे अनुभवलं त्यांनी हे कथन केलेले आहे. तर आता आपण इथं पाहिलं होतं, आता आपण पुढे सरकू. मग त्यांनी पुढं काय म्हणले, ह्या चारी अवस्था समजून सांगितल्यानंतर आठवा मंत्र येतोय, सोयम आत्मा अद्यक्षर ओंकाराधिमात्रा पादा मात्रा मात्राश्च पादाः अकार उकार मकारो इति. आपल्याला माहिती मांडुक्य महर्षी आहेत, ब्रह्मर्षी आहेत, ते अति अल्प शब्दात बोलतात. आणि त्यांनी सांगितलं की मग असा हा आत्मा किंवा परमात्मा अद्याक्षर ओंकारासारखा, पहिल्या अक्षरासारखा आहे, आधी सांगितलेल्या अक्षरासारखा आहे, हा ओंकारासारखा. त्याच्या ज्या मात्रा आहेत ओंकाराच्या, ते देवाचे किंवा आत्म्याचे जीवाचे पाद आहेत, विभाग आहेत, त्या स्थिती आहेत. मात्राच पाद आहेत, पादच मात्रा आहेत, दोन्ही दोघांचं सगळं सारखंच आहे. कोणत्या कोणत्या आहेत? आकार मकार, आकार उकार मकार. ह्या आता ह्याच्यात काय समजलं?
आता ह्याच्यात एकदम आपण जीव, ब्रह्मांड वगैरे वगैरे सगळं पाहत होतो. आत्मा, परमात्मा, जीव, देव ह्या सगळ्या चर्चा चालू होत्या. ज्या स्वप्नात असतो, आधी जागा असतो, नंतर थकून पडतो, मग स्वप्न पडतं, मग स्वप्न पडल्यानंतर गाढ निद्रा लागते, गाढ निद्रेत कसं, हां, आणि त्याच्यानंतर मुक्त अवस्था तर कशी कशी, हे सगळं आपण पाहत होतो, या आत्म्याच्या अवस्था पाहत होतो. एकदम ह्याच्यात ओंकार कुठून आला? तर आठवा, पहिलाच प्र मंत्र होता की ज्याच्यात त्यांनी सांगितलं होतं ओम इत्येदि अक्षरम इदं सर्वतस्योपाख्यानं भूत भवत भविष्यादि दी सर्व ओंकार एव यच्चान्य त्रिकालातीतं तदव त्या ओंकार एव. त्यांनी सांगितलं होतं की सगळं ओमचाच विस्तार आहे, ओमच आहे सगळीकडं. पहिला मंत्र. तसं आता ते पुन्हा सांगते की त्या ओमच्या जशा आकार, बकार, उकार ह्या मात्रा आहेत किंवा हे अक्षर आहेत. ओम कशाने बनलेलं आहे? अ, उ आणि म या तीन अक्षरांनी बनलेलं आहे. तसंच हे तीन अवस्था कोणत्या? जागृती, वैश्वानर अवस्था, त्यानंतर स्वप्नावस्था तेजस, आणि त्याच्यानंतरची सुषुप्ती प्रज्ञावस्था. ह्या तीन अवस्था आणि त्याच्यानंतर अमात्राची कोणती अवस्था? चतुर्थ तुर्य अवस्था, ज्याला नाव नाही, त्याला नाव देता येत नाही, ईश्वराला नाव देता येत नाही. पण आपण काय पाहिलं होतं पहिल्याच मंत्रात की ईश्वराचं सर्व रूप गुण वाचक नाव आहे ते ओंकार आहे. म्हणून तर आपण सगळ्या गोष्टीच्या सुरुवातीला, सगळ्या मंत्राच्या, सगळ्या स्तोत्राच्या, सगळ्याच्या सुरुवातीला देवाचं नाव घेऊन सुरुवात करतो, ओम. हं? आता ह्या ओमची गंमत पाहण्यासाठी एक आपल्या लक्षात घ्या की ओम म्हणताना काय होते. हं? पहिल्यांदा आपलं तोंड उघडलं जातं ओम, नंतर ऊ म्हणताना ओ म्हणत म्हणायला तोंड उघडतो, ऊ म्हणायला तोंडाचा चंबू होतो, त्याच्यातल्या हवेला गत बाहेर गती मिळते. हं? आणि त्याच्यानंतर म म्हणताना तोंड मिटलं जातं, तिथं सगळे नाद संपतो आणि पुढं एक स्पंदन उरतं ओम म्हणून पहा. तर पहिलं पहिला जे अक्षर आहे ओम, त्याच्यात अ पहिलं जे अक्षर आहे त्याचं ते पुढं वर्णन करतात. जागरित स्थानो वैश्वानरो अकारा प्रथम मात्रा आपतेरादि तद्वा आपनोति हवै सर्वान कामान आदिश्च भवति एवं वेद. हं? जागृतस्थानीचा वैष्णा वैश्वानर ही जी अवस्था आहे, जागेपणीची अकाराची अवस्था आहे, पहिलं अक्षर आहे अ. हं? त्याच्याने काय होतं? अचा अर्थ काय? प्राप्त करणं, मिळवणं. आपनोतीस हवै सर्व कामान, सगळ्या इच्छा पूर्ण होतील, आदिश्च भवती, सगळ्याच्या पुढचा होईल, एवं वेद असं समजून घ्या. हा, वेद म्हणजे जाणून घेणं, समजणं, ज्ञान. हे जे ज्ञान होईल. आता इथून काय आहे नीट लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की आपण कशाचा अभ्यास करत आहोत? उपनिषदाचा. आणि उपनिषदाचं काय असतंय तर एकच विषय असतो. म्हणता ते कशाविषयी बोलतात? जगत, जीव, जगदीश्वर, साधना आणि मोक्ष.
जीव, जगत जीव आणि जगदीश्वर बद्दल ह्या सगळ्या याच्यात आतापर्यंतच्या आठ मंत्रात बोललं गेलं. आता महर्षी वळलेत कुणाकडं, तर साधना आणि मोक्षाचा मार्ग कसा आहे ते सांगण्यासाठी. तर मग ते काय म्हणतात, वैश्वानर ह्याच्यात आकार आहे. आता आकाराचं काय आहे, अ म्हणजे प्राप्त करणे, मिळवणे. अचा जे आपण पुढं पाहतो अर्थ जे संस्कृत शब्दकोशातून पाहिला जातो तर ते अस्ति. अस्ति म्हणजे काय, असणे, हजर असणे, मिळणे, प्राप्त होणे. त्याच्यानंतर प्रसरण पावणे असा एक त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर अ म्हणजे पहिलं अक्षर आहे, पहिलं अक्षर आहे सगळ्या वर्णमालेतलं, सगळ्या स्वरातला तो पहिला स्वर आहे अ. त्यांनी काय होईल हे जो जाणल, पुढं आपल्या या याच्या सरळ सरळ म्हणजे श्लोकातच दिलंय की तो जो जाणल तो सगळ्यात पहिला असेल, सगळ्या गोष्टीत पहिला होईल, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर कसं काय, तर आपल्या केनोपनिषदात सांगितलेलं आहे अ म्हणजे विद्युत, विद्युत म्हणजे ज्ञानाची चमक. हं? त्यानंतर अ पासून प्राण असा सुद्धा दुसरा अर्थ काढलेला आहे, नाद असा सुद्धा अर्थ काढलेला आहे. आपण अगदी हे पाहतो, वाहनाचं उदाहरण घेऊन पाहिलं, अगदी मोटरसायकल आपली, जोपर्यंत ते त्याच्यात काही येत नाही, विद्युत येत नाही, त्याच्यात प्राण येत नाही, शरीराचा सुद्धा प्राण येत नाही, कोणती कोणते वाहन पहा, शरीर पहा, तवर ते कशाला रिस्पॉन्स करत नाही. आपण मग ते गाडी उभी असताना त्याचा क्लच दाबा, त्याचे ॲक्सिलेटर वाढवा, नाही त्याला किक मारा, काही होत नाही. पण एकदा ते किक मारून चालू झालं, त्याच्यात विद्युत संचारली, शरीरात प्राण आला की मग ह्या सगळ्या गोष्टीला ते रिस्पॉन्ड करायला लागतं. तसंच आहे. त्याच्यानंतर अ अक्षराचं अजून महत्व आहे. गीतेच्या दहाव्या अध्यायात तेहतीसावा शक हे श्लोक आहे, ज्याच्यात भगवान श्रीकृष्णांनी म्हणलेलं आहे की अक्षरा अक्षराणाम अकारोस्मी, अक्षरात मी अ आहे, अ आणि सगळी सृष्टी चालू होती, जन्म आहे, परिवर्तनाचा पहिला पहिली स्टेप आहे जन्म आहे, बाहेरच्या जगाचं ज्ञान मिळणे. आणि मग ह्याच्याने त्यांनी सांगितलं होतं तसं फलश्रुतीमध्ये ह्या जर मात्रेची उपासना केली, पहिल्या ओंकाराच्या पहिल्या मात्रेवर ध्यान करून जर तुम्ही उपासना केली तर या जगातल्या तुमच्या सगळ्या कामना सहजरित्या पूर्ण होतील, सगळ्या गोष्टी तुम्ही पहिल्या स्थानावर असाल. आदिश्च भवती. त्याच्यानंतर त्या पुढचा दहावा श्लोक येतो, स्वप्नस्थानो तेजस उकारो द्वितीय मात्रा उत्कर्षात उभयत्वा उत्कर्षति ह एव ज्ञान संतती समानश्च भवती नस्तस्या ब्रह्मवित्कुले भवती ए एवं वेद. हे असं लक्षात घ्या. काय काय लक्षात घ्या, अ आणि दुसरी मात्रा उ. सांगितलं उ म्हणजे गती मिळते, उ पासून गती मिळाली म्हणजे काय झालं, पुढं सरकलं, उत्कर्ष झाला. हम्म आता अच आपण बघा, संगीताच्या कुठल्याही माणसाला विचारा, अ चा स्वर जर तीव्र लावला हम्म तर ते काय होईल, ई कडे जाईल, पण जरा मंद केला, हम्म अजून खाली खाली घेतला तर उ होतो.
ऊ पासून काय आहे? उत्कर्ष. उ अक्षर सुद्धा असारखंच, दोन्ही स्थानाच्या मधलं आहे. सगळ्या स्वराच्या मधला स्वर आहे उ. त्याच्याने काय आहे? मध्यभागी दोन्ही जर दबून घेतले तुम्ही, अ आणि उ, म्हणजे बाहेरचं ज्ञानही घेतलं आणि स्वप्नही चांगले रंगवले, जागृतीतले बाहेरच्या ज्ञानाची भर झाली, स्वप्नही चांगले रंगवले, तर काय होईल? तुमची प्रगती होईल, उत्कर्ष होईल. हा? आणि त्याच्यात काय होईल? भौतिक कामनाची पूर्ती तर होईलच अ मुळं, शिवाय उ मुळं ज्ञानाची प्राप्ती होईल. उ चं सगळं प्रगटीकरण मनातून होतंय, सगळ्या इच्छा पूर्ण होतील. अजून मोठ्या पुढे जायच्या अच्या मात्रेची, पहिल्या मात्रेच्या अभ्यासाने तर तुम्ही काय होताल? हं? पहिल्या मात्रेच्या ध्यानाने तर तुम्ही सगळ्या कामनात पहिले येतालच, पण हे दुसरी मात्रा त्याला जोडली गेली तर काय होईल? ज्ञानी होताल. आणि पुढं सांगितलं की त्याच्या कुळात ब्रह्मज्ञान नसणारा माणूस होणार नाही, तो ब्रह्मज्ञानाकडं सरकायला लागतो, तो अजून प्रगती करायला लागतो, अध्यात्मात त्याची उन्नती होते ऊ पासून. तर अशा दोन्ही मात्रा जो जाणतो तो काय होईल? त्याची प्रगती होऊन त्याचा उत्कर्ष होऊन त्याचं तो म्हणजे पूर्ण घराण्याचा काय करल? उद्धार करल. तुकाराम महाराजाचं इथं उदाहरण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. तेरा पिढ्या त्यांनी विठ्ठलाची भक्ती केली, त्यावेळेस तुकाराम महाराज जन्मले. पिढ्या आणि पिढ्या अभ्यास केला जातो, त्यावेळेस घराण्याची उन्नती होती, उत्कर्ष होतो आणि शेवटी शिखरावर पोहोचतात. लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, कोणते कोणते तुम्हाला घ्यायचे असतील ते ते उदाहरण घ्या की त्यांच्या घरात पहिल्यापासून हे चालत आलं. आध्यात्मिक क्षेत्रात सुद्धा ज्ञानेश्वर महाराजाचे सुद्धा आई वडील वेदशास्त्र पारंगत होते, त्यांनी संन्यास घेतला, पुन्हा संसार केला आणि मग निवृत्ती ज्ञानबा सोपान मुक्ताबाई नावं सुद्धा आध्यात्मिक पायऱ्यांनी ठेवलेले आपण पाहिलेले, वाढवायचं नाहीये. आणि त्याच्यानंतर मग येतो तो मकार. आणि मकाराबद्दल काय म्हणतात? सुषुप्त स्थानो प्रज्ञा, गाढ निद्रा लागल्यानंतरची प्रज्ञा. मकार तृतीयो मात्रा, म ओंकाराची ही तिसरी मात्रा आहे मकार. मितेर पेतरवा मिनोति ह वा इदम सर्व स इदम सर्व पितिश्च भवती एवं वेद. आणि मकार ज्यावेळेस समजतो, अ आणि उचा उचं ध्यान केल्यानंतर मकाराचा ज्यावेळेस अभ्यास केला जातो, तिसऱ्या मात्रेची ज्यावेळेस हे होती, ज्ञान होतं, तिथोर तुमची प्रगती होती या दोन मात्र्याच्या हात हाताला धरून टप्प्याटप्प्यानी, त्यावेळेस काय होतं? सगळं मोजमाप संपतं, कुठल्याही वासना शिल्लक राहत नाही, शांत झोपेत असल्यासारखं. म म्हणलं की तोंड बंद होतं, सगळं संपलं, कुठल्याला काही कमी जास्त सुख दुःख सगळ्या द्वंद्वाच्या तो पार जातो. हम्म जीवनमुक्त कैवल्य अवस्थेकडं झुकायला लागतो. हे मकार तिन्ही मात्राचा अभ्यास करण्याचं ज्ञान आहे. मापन संपतं आणि सर्व पितिश्च होती. आता ह्याच्यात म मचा अर्थ काय आहे तर म ह्या शब्दापासून मितर्वा म्हणजे मापन, संस्कृत वर्णमालेतले हे शेवटचे अक्षर आहे. अजून एक लक्षात घेण्यासारखं आहे, जे बीज मंत्र असतात आपले संस्कृतचे, ओम ह्रीम क्लीम एम ऐ ओम असं म्हणतो ना आपण, ते बीज मंत्र, त्या बीज मंत्र कुठं संपतात? मकारावर संपतात. मकार म्हणजे अगदी टोकाची अवस्था आलेली आहे. हम्म तिथून कैवल्य अवस्थेकडं, समाधीस्थ अवस्थेकडं झुकायला सुरुवात झालेली आहे. तिथून मोक्षाचे दरवाजे मोकळे झालेले आहेत. हा रस्ता पुढं मोक्षाकडेही जातो. भौतिक कामनाची पूर्ती होईल, ज्ञान प्राप्त होईल दुसऱ्या दुसऱ्या मात्रेनी, तिसऱ्या मात्रेनी मोक्षाचे दरवाजे उघडले जातील. हं? हे म ची आवृत्ती सगळ्यात कमी असती. अचच शेवटी शेवट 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 केला, अगदी कमी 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 तीव्रता करत गेलो स्वराची, तर म मध्ये संपतो. बीज मंत्र म मध्ये संपतात. तसं या मकाराचं होतं आणि तिथं सगळं या द्वंद्व मिटून गेलेलं असतं. आणि शेवटी बाराव्या मंत्रात महर्षी सांगतात, अमात्रो चतुर्थो अव्यवहारो प्रपंचोपशमं शिवोम अद्वैतम एवं ओंकार आत्मैव संशय संविशात्मा ना आत्मनो भवती एवं वेद एवं वेद. आता इथं एवं वेद आलंय ना, ते दोनदा आलं. दोनदा आलं म्हणजे गुरुचं बोलणं संपलं, अध्याय संपला, विषय मिटला. आत्मज्ञान ब्रह्मज्ञान ह्या दोनच, ह्या बारा शब्दात त्यांनी, बाराच वाक्यात त्यांनी सांगितलेलं आहे. बाराच मंत्रात सगळं सगळ्या उपनिषदाचं सार सांगितलेलं आहे. तर ते शेवटची जी अमात्रा आहे, आता आठवून बघा, ओम म्हणून ज्यावेळेस तुम्ही म म्हणून शांत तोंड मिटलेलं असतं, सगळं शांत बसलेलं असतं, त्यावेळेस कुठला आवाज उरतो का, कुठला स्वर उरतो का, कुठलं व्यंजन उरतं का? नाही. पण उरतं काय, तर एक कंपन उरलेलं असतं. हं? फक्त शरीर जाणवतं, शरीराला ते जाणवत राहतं. आणि मग इथं काय आहे, त्यांनी सांगितलं की आत्मा परमात्म्याशी पूर्ण ब्रह्म ब्रह्मानंदात गेलेला असतो, परमात्म्याशी जीव देवाशी पूर्ण जोडलेला गेलेला असतो. ओंकाराची साधना पूर्ण झाल्यावर अ उ म तिन्ही मात्रा सगळ्या समजल्या आणि ध्यानाच्या योगात आल्यानंतरची ही जी शेवटची अमात्रा समजली तर सगळं तुम्हाला समजलं, तुम्ही ब्रह्मलीन झाले. एवं वेद एवं. अशा रीतीने ओंकाराची उपासना करा आणि आत्मा म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय ते जाणून घ्या. हे सगळं इथं महर्षी मांडुक्य आपल्या विद्वान शिष्यांना सांगतात. तर मला वाटतं उपनिषद काय आहे हे तर आपल्या लक्षात आलं. उजळणी करायची झाली तर हे सगळं ओमचंच आहे. ओमचे ओमचे जशा तीन तीन अक्षर आणि एक अधिक अधिक एक मात्रा आहे.
वैदिक ज्ञानाची ही एक गंमत आहे की ते ते कुठेही सांगताना त्याचे चार भाग करून सांगते. तीन स्थूल असते आणि एक काय असतो? सूक्ष्म असतो. त्यालाच उपनिषद म्हणतात. कशाला? स्थूलकडून सूक्ष्माकडे, जडकडून चेतनाकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे, मोक्षाकडे, हा दुःखातून सुखाकडे नेणारा जो मार्ग आहे ते उपनिषद आहे. आणि हे उपनिषद सगळ्या उपनिषदाचं सार आहे. जागृती, अकार उकार मकार, जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि चतुर्थ चौथी अवस्था, तुरीय अवस्था, शुद्ध अवस्था असं याचं वर्णन आहे. आणि ओंकाराच्या चार मात्रेची उपासना करून तुम्ही ब्रह्मसाक्षात्कार, आत्मसाक्षात्कार करून घ्या, हे लक्षात घ्या असं महर्षींनी खाली बसलेल्या विद्वान ज्ञानी शिष्यांना बारा मंत्रात सांगितलेलं हे उपनिषद एवं वेद एवं वेद इथं समाप्त होतो. धन्यवाद. आतापर्यंत आपण ईश केन कठ प्रश्न मुंड आणि आताच हे मांडुक्य सहा उपनिषद पाहिले. आता त्याच्यानंतरचं सातवं कोणतं येईल? ईश केन कठ प्रश्न मुंड मांडुक्य ऐतरेय. ऐतरेय उपनिषदाला पुढच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करू. धन्यवाद.